आम्ही एसीच्या रूममध्ये आलो बाबा, लय गरम करते. रोशन बघा केक साठी कसा पलात एक एक केक आण. ए आवऱ्या, ए आवऱ्या.
अरे परत तो.
कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असणार. आम्ही डबल एकदा चाललेले आहेत अलिबागला. आमच्या आईस त्यांच्या बरोबर सगळे आलेले आहेत आणि दरवेळेसारखा मला टाईम झालेलाच आहे. आईचं तिथे येऊन उभी राहिलेली आहेत आणि आता हे मुलांची मस्तपैकी तयारीसुद्धा झालेली आहे. मुलांच्याच मुलं मला टाईम होते आणि मला नाश्त्याला सुद्धा बनवायचं होतं. मला आईने काहीतरी नाश्ता बनवायला सांगितलं, तर मी वांग्यांचा भरीतसुद्धा बनवलेला आहे. चला आता आपण निघू मस्तपैकी. जीविका सुद्धा माझी रेडी झालेली आहे आणि पाऊससुद्धा आलेला आहे. चला गाईज, बघा इथं सगळी आमची मंडळी इथं जमलेली आहेत. बाबा बाबा, सगळी डेंजर लुक करून आलेली आहेत. चला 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 चला, तुला बोललो नाही. हा. गाईज बघा, पाऊस पडला मस्तपैकी, पहिला पाऊस. इथं बघा आई सुद्धा बसली, सगळी बाबा बसली, चिल्लर पार्टी बसलेली आहे, आवाज हे करताना. बोला गाणी बोल. गाईज बघा, आमची ताई पूर्ण भिजली, टेम्पो मध्येच पूर्ण पाणी आले ना, ट्रॉफिक बी फुल जाम झालेली आहे इथं. सुद्धा आलेला आहे मस्तपैकी ना, काजल सुद्धा आली. ए बाबू, एक टाकल्या, एक टाकल्या.
कसलं दिसते बघ.
ये.
चला चला.
वातावरण किती मस्तपैकी झालेलं आहे. पाऊस पडलेला आहे ना, त्याच्यामुळं खूप छान वातावरण झालेलं आहे. सगळे उतरले आहेत नाश्ता करायसाठी आणि ही बघून द्या काय करतात. हा बघा रोशनचा डोका. ए ए कडी, ए उघड, ए उघड, खिडकी उघड, खिडकी उघड. हं? साहेब आमचा झोपले आणि प्रिया करत मोलिश चेहऱ्याची.
अरे आम्हाला किती मजा आली माहिती.
हं, मग जाम मजा केली ना गुरु. आई आमची.
गाईज किती खाते, नुसतं खा खा करते.
सकाळपासून काहीच खाल्ला नाही बाई, काहीच नाश्ता नाही केला नाही.
इसको बोलते आंबा.
आंबा ना वॅक्स वॅक्स केला ना, त्याच्यामुळे माझ्या.
काय गरज आहे का? काय गरज आहे? कुछ नहीं ब्रो, ऐसे ही मजा आ रहा है. आई आलू.
गाईज, इथे जेवते बघा कशी मस्त दणका मारून घेते.
मग सगळे तसेच जेवतात. मला कुठे बसायचा, पाऊस पडलेला आहे भरपूर.
विषय खोल पृथ्वी गोल.
गाई, सगळ्यांची गडबड चालू आहे, कुठे जायचं अजूनपर्यंत यांचा डिसाईड केला नाही आई. हा, एकदा बोलतात अलिबाग, एकदा बोलतात काशी ब्रिज, आता कुठं काय माहिती. हा. फुल पाकडू. हे चला, तुमचा टाइमपास चालू झाला इथंच.
गाईज, बघू शकता टाइम तर खूप झालेला आहे आणि इथंच आम्हाला 3 वाजलेत आणि ते नुसती लोलतान एरियासारखी अख्खी गरमीनं आम्ही अख्खी मेलो.
मस्तपैकी छोटासा फार्म हाऊस घेतलेला आहे, खूप छान आहे. आता आपण आतमध्ये जाऊ. आम्ही एसीच्या रूम मध्ये आलो. बाबा लय गरम करते. आमच्या आई तर जाम दमली का सांगू, आईची कंबर दुखते ना. ही लोक तर काहीच बोलून देणार नाही.
अरे बाबा थांब, तोंड धुते, काला झाला.
तर तुम्ही बघू शकता.
मेकअप करून दिवस चालले. ईशाना जात नाही इथून जा.
काय बघतो बाय?
तुझं गाव बी कलर ऋषी निरला.
इजा काकी पावडर.
बघ बघ चिरकी.
इजा का भाई काय रे, का मोठी फॅन आहे पण ही मला ब्लॉग मध्येच घेत.
हो का? तू मला घेतस?
हो ना, मग घेत नाही तुला.
चला, आता आम्ही निघलेलो आहेत ना, 6 वाजता बीच बंद होतंय, त्याच्यामुळं सगळ्यांची घाई चालू आहे जायची. पटापट चला, पटापट चला. सगळ्यांनी पटापट मेकअप केली आणि निघलेले आहेत. चला, आता आपण बीचवरती जाणार आहेत. मस्तपैकी भारीच दिसतस. मग गाईज सांगा, रोशन कसा दिसतोय? तो मला विचारतो मी कसा दिसतोय, तो मस्तच वाटतं.
तुफान आईलाय दर्याला राणी जेव्हापासून पाहिल.
<laughs> वाट लावली. ये चला निघा. सगळी रिटर्न परत टेम्पो मध्ये बसलेली आहेत. आता आपण चाललेले बीचवर. सगळे मस्त रेडी झालेले आहेत. आमची ताई बघा किती भारी वाटते आज. नजारा किती सुंदर वाटते एकदम. काशी ब्रिज आहे हो. काशी ब्रिजला आम्ही आलेलो आहेत आणि आम्ही इथं आलेलो आहे 4:30 वाजता बीचवर आलेलो आहेत. खूप आम्हाला उशीर झाला येताना. चलो चलो. पाण्याला खूप भरती आहे.
चल. पूजाला एकटीला भीती वाटते, पण मला घोडात नाही बसायला. हो बोलते, ती बोलते मी एकटी जाणार आहे, मला दर्शना बी पाहिजे माझ्यासाठी. आता घोडा शोधतात, कुठे आहे बघून दे आता घोडा. हे घोड्यावाल्या, घोडा शोध रे बाबा पटापट. इथं आमच्या आई बी सगळीजणं बसलेली आहेत. खूप मस्त की आमची एन्जॉय चालू आहे. गाईज, आम्ही मस्त की इतकी इथं लाटा इतक्या भरपूर येतात ना, खूप डेंजर लाटा आहेत. फक्त मुलांना व्यवस्थित, खूप म्हणजे खूपच डेंजर लाटा आहेत. तरी आम्ही मुलांना तिकडं पाठवत ना, इथंच मुलं म्हणजे जास्त एन्जॉय करतात, पुढे जायचंच नाही. तर खूप डेंजर आहे इकडं लाटा, तर खूप इतक्या डेंजर आहेत ना. काशी ब्रिजचा तर खूप म्हणजे खूप सुंदर आहे इकडूनचं, म्हणजे वातावरण बी खूप छान आहे मस्तपैकी. आता मी घोड्यावर सुद्धा बसून घेते. पूजा तर बसलेली आहे, आता मी सुद्धा बसणार आहे घोड्यावर आणि खूप आम्ही एन्जॉय सुद्धा करणार आहे मस्तपैकी. आणि आम्ही इथं बसलेलो आहे. गाईज, बघा किती सुंदर एकदम नजारा आहे इकडूनचा काशी बीचचा. पण इकडूनच्या लाटा तर मला खूप आवडल्या, खूप भारी आहेत, डेंजर एकदम लाटा आहेत. तर आमची ताई बघा कशी एन्जॉय घेते मस्तपैकी. गाईज, आता आपण निघालेलो आहेत. हे सगळे मंडळी आपली निघलेले आहेत. इकडूनचा नजारा बघा. दादा आमचा कसा स्माईल देते ना दादा. चला, मस्त की चहा सुद्धा आम्ही इथं घेतलेला आहे. आता आम्ही चाललो रूमवर आमच्या. चल पूजा, चल रे, चल आहे ह शॅम्पू, चल चल, खावता ना. हो, खरा खावे.
मोबाईल कॅमेरा चालूच आहे.
हो हो, चल, कॅमेरामध्ये दाखवता.
चालूच ठेवा.
हा, नाही, हा, चल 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 मग पुढं चल.
कट करून सांगू नको, चल बोला. हा, चल.
चल पुढं तर चल.
चला गोला खायला.
हा, चल.
कुठं गोला आला आपण?
मग बघ ना, शोध ना तू गोलावाला कुठं.
ये, मी शोधतो तुझ्यासाठी गोलावाला.
हा.
लवकर चालूच ठेव.
हा, चालूच आहे.
गोला कुठे भेटते बाबू? ए, संपला गोला, चल आता नको, चल. या गोला इकडे आहे. ये, नवऱ्याने पण सांगते, गोला इकडे आहे. लवकर ये, पाकिट पण घेऊन ये.
हा, चल ना, चल ना.
काय करताय तुम्ही?
गोला खायला आणते.
गोला तिकडं नाही, पुढे आहे.
कुठं आहे?
एकदम तिथं.
आता तेवढे लांब जाईन कोण?
कॅन्सल करायला लय लांब आहे गोला.
हा, चल चल, हा, उद्या खाऊ. रूम आलेले आहे, सगळ्यांची सगळे माखलेले आहेत, सगळ्यांचा एकदम डेंजर लुक झालेला आहे. ही पूजा बघा, पूजा झाडामध्ये लोलते. आता आम्ही फ्रेश होतो सगळी जण मस्तपैकी. ए चल, फ्रेश होऊ चल. ऐ.
पाणी चालू होईल.
भाऊजी, पाणी चालू होईल.
बघा, हा डॉगी बघा किती मस्त पैकी आहे. आणि इथं आईचं सगळेजण बसलेले आहे, सगळी फ्रेश झालेले आहेत. हे साईडला हो, किती छान वाटते. भाजी घेतलेली आहे कापायला मस्तपैकी. हे बघा, सगळं कापून ठेवलेलं आहे. इथं वहिनी मिरच्या साफ करते, हे तोडून ठेवते. आणि इकडे घेतलंय जेवण करायला. आणि इथं मुलं सुद्धा खेळतात. इकडे बघा, इथं डाल सुद्धा होते. आणि आमची ताई आता भाजी बनवते मस्तपैकी. आणि इथं थंडा सुद्धा आणलेला आहे.
बस रे, सगळे खराब नका करू.
भाऊजी, इकडे द्या एक ग्लास.
आणि आता तिकडे कुठे घेऊन चालला? तिथं ठेवायची ना.
सगळी इकडे तिकडे सगळी बसलेली आहेत. पूजा डायरेक्ट तिकडेच झोपली. भाजी घालायला घेतली, तेल सुद्धा टाकलंय.
ए, मम्मीला दे नेऊन एक. तिकडे मम्मीला दे.
बराच झाला येऊ म्हणा.
आईला दे, तुझ्या अजून दे एक.
गाई ज्या थंडा प्यायला मस्तपैकी.
नीट दे ना, होलेल तो. मम्मीला दे तुझ्या.
इथे जेवायला सुद्धा आमची आई बसलेली आहे, हे बघा. आणि इथे जे वहिनी आमची जेवण वाढते. चला, आता आम्ही जेवून घेतो मस्तपैकी. जाम भूक लागलेली आहे आम्हाला. ना पूजाने बघा कशा प्रशी घातलेल्या आहेत. गाई जे बघा, मस्तपैकी जेवण आहे, डाल भात भाजी. आणि इथं पूजा सुद्धा बसले, इथं आमचे हे सुद्धा बसले, ताई सुद्धा बसलेले. आणि इथं आमची सगळी मंडळी आहेत बघा, सगळे जेवतात मस्तपैकी. आणि असं कधीतरी असं बाहेर जेवायला बसलो ना, खूप छान वाटते. आणि इकडूनचं वातावरण बघा किती भारी आहे मस्तपैकी. चला, आता आपण जेवून घेऊ मस्तपैकी. वरती सुद्धा माल केलेला मी. माझी जर गाव वस्तीला येणार आहेत ते सांग.
जावाला बरोबर ना भाज्या खावतो आम्हाला चवलीच्या.
अरे मटण करीन, कोंबडा कापीन तुझ्यासाठी.
मग आताच चल.
अजून काय पाहिजे त्या सांग, तुमचं ऑर्डर कर.
त्याच्यासाठी कोंबडा कापते ना, आमच्यासाठी कर.
तुमच्यासाठी मी सगळ्यांसाठी मी बोलता. आमची तर कोण सगळी जण वस्तीला चला.
चला,
तू अंडी अंडी करशील का?
अंडी ना पाहिजे त्या फक्त ऑर्डर करायचा.
ऑर्डर करायचा डायरेक्ट.
अ ताई सांग, तू बरोबर बोलता का नाही?
मी कोंबडा खात नाही, लोक कोंबडा खातात.
हा हा, आम्हाला कोंबडा बनव चल.
माझ्यासाठी चिकन बनवलं चालतं.
तुम्हाला कोंबडा.
हा
ताई आमची, ताईला आमचे मटण मच्छी जास्त आवडत नाही.
नाही नाही नाही, चिकन खातो पण.
नाही.
चिकन अशी खाईन, पण तिला जास्त म्हणजे मच्छीची मटणाची जास्त आवड नाही,
नाही.
दिशा, तू काय खाशील पटकन सांग आताच.
पण ही खातीन.
तिला का नाही सर.
दिशा, तू काय खाशील? 12 वाजलेत तरी आम्ही इथं बसलेले आहेत. आणि आता पूजाचा बर्थडे सुद्धा, आता आपल्याला केक कटिंग करायचा आहे.
नाही, माय
हा बघा, इथं केक सुद्धा आणलेला आहे. हा बघा, सगळेजण आता पूजाला विश करतात. आणि इथं रोशन सुद्धा आहे, रोशन सुद्धा विश करते पूजाला.
Happy birthday, wishing a very very happy वाला बर्थडे और 2 साल ज्यादा जिए.
पूजा, हॅपी Happy birthday.
Happy birthday.
Thank you.
आता आपल्याला हा केक कटिंग करायचा. केक बी खूप सुंदर आहे.
चला मग कापाचा.
कापाचा.
लगेच खाऊन घेऊ.
या रोशनला लय घाई असते. याला ना कुठले याला किती दिला ना तरी या भुक्कड आहे, भुक्कड भुक्कड आहे.
बोलतोय.
हा. <laughs> नाही तर भुक्कड, त्याला केक खायचा आहे.
केक कसा झोपवले तुला नाही आली.
अरे गाईजला माहिती आहे तू किती खात असतो. तूच तू सांगा.
सगळी भावंड बोलते एकसारखी आहेत बोलते.
खाण्याच्या बाबतीत.
कोणी केली का?
केलती.
बाबा.
सगळी भावंड बोलते खाण्याच्या बाबतीमध्ये एकसारखी आहेत.
मग खायला आम्हाला डबा घ्यायला लागतात मजून तर डबल सीट आहेत आपण. अरे हे स्वतः घर बघायला लागला. बघा, पूजाचा केक सुद्धा कापायला घेतलाय. मस्त एक केक, आईस्क्रीमचा केक आहे का? खूप छान केक आहे हे बघा.
Happy birthday to you, happy birthday dear Pooja, happy
birthday to you.
तूच खा.
अरे घे.
आईस्क्रीम खात
केक जाम वाटतं ना.
मना नको.
ना एक केकची फेवरेट बघ इकडे आहे.
अरे मला तरी दे इथं. केक नाही, आईस्क्रीम.
रोशन बघा केक साठी कसा पलात एक एक केक आण. ए आवऱ्या, ए आवऱ्या.
अरे परत तो.
केक
तुला बंद करतेस.
मस्त लागते आईस्क्रीम सगळं.
यो बघा आवरा.
बाबा, याला दे.
मस्त लागतो ना? टेस्टी आहे.
याला दे.
हे मला दे.
अरे आईस्क्रीम आहे म्हणून बरं लागतं.
हा.
आपल्याकडे केक येतो ना.
ए पूजाला भरून दे मला. पूजा थांब.
बनीसला ना भरवलं मी.
हा बरं.
अरे केक कपल ना मला ना ठेवत ना.
ए ए बबल्या बबल्या ए बबल्या. ए सगळा खाशी ना, ए सगळा खाशी.
बर्थडे कोणचा?
ए बा हो बघ ना.
थांब बाबू, हा योगी.
Thank you. थांब आता मला घेऊन जाऊ.